आवडीने भावे हरी नाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. प्रिय मित्रांनो, कधी कधी आपल्याला वाटतही असेल की बाबा की माझी काळजी कोणाला आहे, माझी कोण चिंता करणार आहे, माझी काळजी कोण करणार आहे. तर नाथ महाराज या अभंगामध्ये सांगतायत की तुझी चिंता एका व्यक्तीला आहे बाबा, आणि ते व्यक्ती कोण आहे? हरी. जे आपल्या चिंतेचं हरण करतात त्या हरीना, पांडुरंगांना, भगवान श्रीकृष्णांना आपली काळजी आहे, आपली चिंता आहे. परंतु आपण काय केलं पाहिजे? नाथ महाराज म्हणतायत की काय म्हणतायत, आवडीने भावे हरी नाम घेसी. अरे बाबा, तू आवडीने देवाचं नाव घे, पांडुरंगाचं हरीचं नाव घे, त्यांच्या कीर्तीचं गाण गा. आणि पुढे म्हणतायत, नको खेद करू कोण त्या गोष्टीचा, नको खेद करू कोण त्या गोष्टीचा, नको खेद करू कोण त्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणतसे, पती लक्ष्मीचा जाणतसे, पती लक्ष्मीचा जाणतसे. महाराज म्हणतात की अरे बाबा, कुठल्या गोष्टीचं तू दुःख करू नको, खेद करू नको, भगवंत सर्व समस्याचं निवारण करणारे आहेत. शास्त्रामध्ये वर्णन आहे, कथंचन स्मृते यस्मिन दुष्करम सुकरम भवेत, विस्मृते विपरीतम शातम श्री चैतन्य नमामितम. अहो, जेव्हा आपण भगवंतांचं स्मरण करतो ना, खूप अवघड गोष्टी सुद्धा सोप्या होऊन जात आहेत. आणि जर करता भगवंतांचं आपण विस्मरण केल्यात ना, खूप सोप्या गोष्टी सुद्धा अवघड होऊन जात आहेत. म्हणून म्हणतात की अरे बाबा, तू कुठल्या गोष्टीची चिंता करू नको, कुठल्या गोष्टीची काळजी करू नको. एक छोटंसं उदाहरण आठवलं म्हणून सांगतो. एक घडघंज श्रीमंत व्यक्ती एका साधूकडे जाऊन त्यांच्यासमोर जे आहे ते नतमस्तक होतो. आणि साधू म्हणतात की अरे बाबा, तू तर गडगंज श्रीमंत आहे, तुला तर कशाची चिंता नाही. अरे तुझ्याकडे धनसंपत्ती एवढी आहे की 7 पिढ्या बसून खाईल, मग तू कशाची काळजी करतोय? हा धनाढ्य व्यक्ती म्हणतो का, अहो मला तीच तर चिंता वाटते. कुठली चिंता वाटते? माझ्या 7 पिढ्यांची चिंता वाटत नाही, जी 8वी येणारी पिढी आहे त्याची चिंता वाटते, त्याचं कसं काय होणार? तर आपली चिंता अशी असते. परंतु या ठिकाणी महाराज काय सांगतात की अरे बाबा, तू कुठल्या गोष्टीचा खेद करू नको, कुठल्या गोष्टीची चिंता करू नको. का नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे.
जे लक्ष्मीपती आहेत, नारायण आहेत, भगवान विष्णू आहेत, भगवान श्रीकृष्ण पांडुरंग आहेत, जाणत असे त्यांना माहीत आहे आपली काय गरज आहे, आपली काय आवश्यकता आहे, आपल्याला जे आवश्यक आहेत ना ते देणार. म्हणून तर भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये सुद्धा सांगतात, अनन्या चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम. की अरे बाबा, जो मला अनन्य भावाने शरण आलेला आहे त्याच्या सर्व गरजा मी पूर्ण करतो, त्याच्याकडे जे आहे ते त्याचं मी रक्षण करतो आणि त्याच्याकडे जे नाही ना ते मी त्याला प्रदान करतो. म्हणून महाराज सांगतात, नको खेद करू कोण त्या गोष्टीचा, नको खेद करू कोण त्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे. अहो त्या भगवंतांना माहीत आहे, आपण फक्त एकच केलं पाहिजे, त्या पांडुरंगाची शरण घेतली पाहिजे, त्यांच्या चरणकमलाचा आश्रय घेतला पाहिजे. भगवंत आपली काळजी घेणारे आहेत, भगवंत आपल्या सर्व गरजा पूर्ण करणारे आहेत. हरे कृष्णा.